अखेर लेखी आश्वासन दिल्यानंतर दैठणा वाकी ग्रामस्थांचं उपोषण मागे. दैठणा वाकी ग्रामस्थांचे विविध मागण्यांसाठी दिनांक नऊ जून रोजी आष्टी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. कर्तव्यदक्ष आमदार सुरेश धस, तहसीलदार वैशाली पाटील यांनी उपोषणस्थळी भेट दिल्या. तालुक्यातील दैठणा वाकी ग्रामपंचायतमधील नंबर आठ असेसमेंट रजिस्टर करास पात्र असलेल्या जमीन सन दोन हजार वीस एकवीस सालाबादची आकारणी यादीवर मिळकत क्रमांक दोनशे शहाण्णव व अशा प्रकारच्या अनेक मिळकतीवर झालेल्या खाडाखोड व ग्रामपंचायत गावठण अतिक्रमित जागा असून मालकी नोंद घेतल्याबाबत, ग्रामपंचायत नमुना आठची लिस्ट रजिस्टरची चौकशी होण्याबाबत, ग्रामपंचायत अंतर्गत अनाधिकाराने रस्ते उपकरणांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागण्यांवर कारवाई करावी. या मागणीसाठी पंचायत समिती आष्टी कार्यालयासमोर वाकी येथील काही ग्रामस्थ आमरण उपोषणास बसले होते. आष्टी तालुक्यातील दैठणा वाकी ग्रामपंचायतीमध्ये अनेक प्रकारच्या अनियमितता आढळून येत असून विषय क्रमांक एक नुसार दैठणा वाकी ग्रामपंचायतमधील नमुना नंबर आठ असेसमेंट रजिस्टर करास पात्र असलेल्या जमीन सन दोन हजार वीस एकवीस सालाबादची आकारणी यादीवर मिळकत क्रमांक दोनशे शहाण्णव व अशा प्रकारच्या अनेक मिळकतीवर झालेल्या खाडाखोड व ग्रामपंचायत गावठाण अतिक्रमित जागा असून मालकी नोंद घेण्यात आलेल्या आहेत. त्याबाबत सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. तसेच यापूर्वी अनेक वेळा निवेदनं दिलेले असून त्यावर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तसेच विषय क्रमांक दोन नुसार ग्रामपंचायत नमुना आठची लिस्ट रजिस्टरची चौकशी होणे आवश्यक असून त्यामध्येही बऱ्याच प्रकारची अनियमितता दिसून येत आहे. व विषय क्रमांक तीन मध्ये ग्रामपंचायतने रस्ते तयार केलेले असून संबंधित नागरिकांनी वैयक्तिक स्वार्थासाठी सदर रस्ते उकरून रस्ते बुजवलेले आहेत. तरी अनाधिकाराने रस्ते करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होऊन सखोल चौकशी होऊन संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी आष्टी पंचायत समितीसमोर सागर जगन्नाथ ससाणे, निखिल जालिंदर ससाणे, राहुल बाबासाहेब ससाणे, सचिन मच्छिंद्र ससाणे यांच्यासह आदी ग्रामस्थ आमरण उपोषणास बसले होते. या उपोषणकर्त्यांना गट विकास अधिकारी बी डी ओ यांनी सात दिवसात संबंधितांवर कारवाई करणार असे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंत खंडागळे, गणेश शिंदे, अशोक पवार यासह वाकी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
हां हां
गावठाणाचा गावठाणाचा हा गावठाण आहे.
हे गावठाण आहे का? पंधरा वर्ष सरपंच.
ग्रामपंचायत मधला गावठाणाचा विषय ना, ग्रामपंचायतच्या अंडरमधलं.
खडा ना खडा यांना माहिती. हो, ना नाही.
हा नाही
ये का बाजूला व्हाय ना, ये ना इकडे. अरे ते आहे तर लांबून ये ना इकडं, लांब ये ना.
नाही नाही, आमचं तिथे त्यांचं आम्हाला म्हणजे बघा हे ह्यांना द्यायला
ओके. नमस्कार, मी अ, राहुल ससाने, वाकी. अ, आज दिनांक नऊ रोजी जे आम्ही आमरण उपोषण चालू केलं होतं, तर ते उपोषण अ, सध्या आम्ही अ, स्थगित करत आहोत. कारण अ, आज या उपोषणाला आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी अ, तत्काळ भेट देऊन अ, कारवाईचं अ, आ- म्हणजे आश्वासन दिलेलं आहे. तसेच गट विकास अधिकारी बी डी ओ साहेब, अ, तसेच तहसीलदार मॅडम आणि आमचे नेते यशवंतभाऊ खंडागळे यांच्या ठाम आश्वासनानंतर आम्ही हे उपोषण अ, सध्या स्थगित केलेलं आहे. तसेच बी डी ओ साहेबांनी अ, स- अ, म्हणजे अ, लेखी स्वरूपात आम्हाला अ, सध्या हे आश्वासन दिलेलं आहे वा सात दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यामुळे आम्ही अ, हे अ, स्थगित करत आहोत. आणि जर सात दिवसात कारवाई झाली नाही तर आम्ही परत अ, आठ दिवसानंतर अ, उपोषणाला बसू शकतो बसणार आहोत. ही अ, प्रशासनाने नोंद घ्यावी.
नमस्कार, मी सागर जगन्नाथ ससाने, राहणार वाकी. आम्ही नऊ सहा दोन हजार पंचवीस म्हणजे आज सकाळी उपोषणाला बसलो होतो. उपोषण दरम्यान आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की आमचे जे नमुना नंबर आठ रजिस्टर जे आहे त्याला काही ग्रामपंचायत सदस्यांनी पदाचा गैरवापर करून खाडाखोड केलेली होती. आणि दुसरा म्हणजे गावांतर्गत जे रस्ते आहेत ते रस्ते करून वाहतुकीसाठी ये जा अडथळा निर्माण केला होता. असे दोन आमचे प्रमुख मुद्दे होते. तर आमच्या उपोषणाला सकाळी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी तात्काळ भेट देऊन आम्हाला त्या गोष्टीसाठी समर्थन दिलं होतं. त्यांनी कायदेशीर कारवाई करायला लावलेल्या आहेत. त्यानंतर तहसीलदार मॅडम यांनी कायदेशीर कारवाई करू असे आम्हाला आश्वासन केलेलं आहे. आणि आता चार वाजता माननीय बी डी ओ साहेब यांनी आम्हाला अशा प्रकारे लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे आणि सात दिवसाची मुदत मागितलेली आहे. सात दिवसामध्ये जर आम्ही तुम्ही दिलेल्या न निवेदनाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर आम्ही तुम्ही आठव्या दिवशी परत उपोषणाला बसू शकता.